नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आज आलतो आम्ही वाडे भोलाईला. ही वाघोलीच्या वरती, वाघोलीपासून एक चार ते पाच किलोमीटर पुढं देवीचं मंदिर आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि खूप छान मंदिर आहे. मंदिरात आल्यानंतर इथं पुढं भक्त निवास आहे आणि इथं दोन वाजेपर्यंत प्रसाद मिळतो. पार्किंगला पार्किंग खूप मोठी आहे. आम्ही आल्यानंतर गर्दी वगैरे काय नव्हती. पार्किंगला एक वीस रुपये घेतात. हे देवीचं मेन प्रवेशद्वार आहे. प मंदिरात जाण्या अगोदर आपल्याला कुंड आहे तिथं, तिथं कुंडामध्ये जावं लागतं. तर कुंडामध्ये हातपाय वगैरे डोक्यावरून पाणी पाणी घ्यावं लागतं. तर ते केल्यानंतर कुणाला खरोज नायटा वगैरे काय असेल तर ते नष्ट होतात, म्हणजे जातात ते. असं देवीचा चमत्कार आहे इथं. आम्ही त आम्ही सगळं आम्ही तिथं सगळ्यांनी हातपाय वगैरे धुतले, डोक्यावर पाणी वगैरे घेतलं नॉर्मल. आणि मग त्यानंतर हे सगळे आमची आपली फॅमिली, बाकीचेही लोकं होते तिथं भरपूर. इथं समोर एक हे मंदिर आहे. तर इथं आम्ही हातपाय वगैरे धुवून इथं ह्या मंदिरात आलो. ह्या मंदिरात असं आहे की इथं नाईटा व्हायला लागतात, ते एक मिळतं ते त्यांच्याकडे पुढे. इथं नाईटा व्हायल्यानंतर ते खरोज नाईटा हे सगळं जातं. ह्या मंदिरातून आम्ही हे केल्यानंतर बाहेर पडलो. मग मेन दरवाजातून मंदिरात आलो. मंदिरात आल्यानंतर आम्ही देवीचे वाहन सिंहाचं दर्शन घेतलं. आजूबाजूचा परिसर खूपच सुंदर होता. गर्दी नव्हती एवढी, पण छो थोडीशी होती गर्दी. नंबरला लागलो आम्ही. नंबरला लागल्यानंतर असे एक वीस पंचवीस लोकं होतीत, जास्त काही लोकं नव्हतीत. खूपच मंदिर सुंदर आहे मित्रांनो. कधी जर आले तर एकदा अवश्य भेट द्या. बोलाई देवीचं मंदिर खूपच खूप जुनं आणि प्राचीन मंदिर आहे. खूप सुंदर असं आतमध्ये मंदिर आहे. अवश्य एकदा भेट द्या मित्रांनो. दर्शन वगैरे आम्ही इथून घेतलं. पुढं आलो. पुढं आल्यानंतर म्हणजे गर्दी काही नसल्यामुळं थोडं पटापटा आम्ही लवकर पुढं जात होतो. हे असं बाजूचं नक्षीकाम, कोरीवकाम खूपच सुंदर आहे. देवीच्या समोर आम्हाला देवीचंही दर्शन झालं. आणि इथं हे सगळं असं माहिती फलक लिहिलेलं आहे मंदिराच्या तिथं. तर ही आरती कधी असती काय सगळं यातमध्ये लिहिलेलं आहे. मग आम्ही बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आतमध्ये मंदिरात घुसलो पुढं आम्ही. खूपच सुंदर मंदिर आहे. आतलं बांधकाम वगैरे खूपच सुंदर आहे. मग आम्ही आतमध्ये आल्यानंतर गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं परत एकदा आणि लाईनला थांबलो. समोरच बघा तुम्ही देवी, थोडं लांब आहे मी, तर देवीचं रूप बघा मॅडम मित्रांनो.
असं मंदिरातून असं हलूशी वाटत नव्हतं. बघा देवीचं रूप बघा, तेज बघा चेहऱ्यावर देवीचं. दर्शन वगैरे घेतलं. दर्शन घेतल्यानंतर सगळे बाहेर पडलो मी. बाहेर पडल्यानंतर बाजूलाच हे सगळं परिसर बघा आणि शेजारीच दत्ताचं मंदिर आहे. दत्ताचं मंदिर खूप सुंदर आहे. दत्ताचं मंदिरसुद्धा. आम्ही दत्ताचं दर्शन घेतल्यानंतर मग इथं आपण देवीसाठी काय असं आणलेलं असेल तर इथं ते वाहतात आपण. इथे लोक बसलेले असतात. हे हे इथं सगळं झाल्यानंतर शेजारीच महादेवाचं मंदिर आहे. खूपच सुंदर आहे आणि हे पण मंदिर फार प्राचीन आहे. मंदिरातच हे मंदिर आहे, शेजारीच मंदिर आहे. दत्ताचं आणि महादेवाचं मंदिर आहे. मग आम्ही आता मंदिरात मंदिरात गेलो. मंदिरात महादेवाचं असं मस्तमध्ये आम्ही दर्शन झालं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दर्शन झालं, बाहेर पडलो. आजूबाजूचा परिसर आत मंदिराच्या बाहेर असं खूपच सुंदर असं रेखीव काम, असं काम भारी केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं असं सगळं असं खूपच छान असं बाजूला तुम्ही बघू शकता. खूपच सुंदर असं काम केलेलं आहे. हे बघा, हे पाहू शकता, खूप सुंदर काम आहे. म्हणजे जर मित्रांनो वेळ असेल तर अवश्य एकदा भेट द्या मंदिराला. खूपच सुंदर मंदिर आहे. वाडे बोलाईमध्ये आहे हे सगळं. वाडेदेवी बोलाईचं मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे. मंदिराचं आम्ही दर्शन वगैरे घेतलं. हे समोरचा भाग बघा, खूपच सुंदर आहे. असं मंदिरातून बाहेर नऊशे वाटत नव्हतं, एकदम प्रसन्न असं वातावरण होतं. खूप सुंदर मंदिर आहे. त्यानंतर आम्ही बाहेर पडलो. खूप सुंदर आणि छान असं बांधकाम आहे. कलश पण छान आहे. मित्रांनो अवश्य एकदा भेट द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि एक दिवस अवश्य मंदिराला जाऊन भेट द्या मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.